रणनीती टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पुण्यातील स्वारगेट येथील बसस्थानकावर पहाटे एक महिलेवर अतिप्रसंग झाला. यामुळे महाराष्ट्रातील लाडकी बहीण असुरक्षित असल्याचे वातावरण निर्माण झाले. हे प्रकरण ताजे असतानाच आज संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्याच्या वतीने महिलांच्या सुरक्षेबाबत सोलापूर बस स्थानक परिसराची पाहणी रात्री 10 वाजता करण्यात आली. बस स्थानक परिसरामध्ये CCTV कॅमेऱ्याचा अभाव आहे. रात्री मुक्कामी जिथे बस थांबविल्या जातात तिथे अंधाराचे साम्राज्य आहे. डेपोमध्ये STचे दरवाजे, केबिन खुले आहेत. सुरक्षा रक्षक यांची कमतरता आहे. अवघे 3 ते 4 सुरक्षा रक्षक आहेत. शौचालयाची दुरावस्था झाली आहे. महिलांना बसण्याची जागा अपुरी आहे. याबाबत आगार व्यवस्थापक नागेश जाधव यांना या प्रश्नाबाबत व महिलांच्या सुरक्षेच्या बाबत काय दक्षता घेतली याचा संभाजी ब्रिगेडच्या वतीने जाब विचारण्यात आला. त्यामुळे सोलापूर बसस्थानक प्रशासन यंत्रणा याबाबत गंभीर नसल्याचे दिसून आले. संभाजी ब्रिगेडच्या स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा देताच तातडीने वरील उपाययोजना करण्याचे आश्वासन संभाजी ब्रिगेडला आगार प्रमुख नागेश जाधव यांनी दिले. पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम भैया कदम, जिल्हाध्यक्ष संभाजी राजे भोसले, शहराध्यक्ष शिरीष भैया जगदाळे, गोवर्धन मामा गुंड, शत्रुघ्न माने, ॲडव्होकेट गणेश कदम, शेखर चौगुले, यशवंत लोंढे, प्रशांत देशमुख, संतोष सुरवसे, राजेंद्र माने, सतीश वावरे, चंद्रशेखर कंटीकर, राजेश गायकवाड, सिद्धाराम सावळे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
कोण ना कोण इथं पाहिजे. बस स्थानक प्रमुखाच्या इथं कोण तर पाहिजे. हो का? इकडं पण दाखवा. बस स्थानकला दुकानच सांभाळतं, दुकानदारच सांभाळतं.
ब्रिगेडच्या वतीनं आलो. पुण्यामध्ये जी घटना घडली ती अत्यंत निषेधार्ह घटना आहे. त्या दृष्टीनं आपल्या सोलापूर ST स्थानकामध्ये आपण काय उपाययोजना केलेली आहे, दक्षता काय घेतलेली आहे, यासाठी आज आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने पाहणी करण्यासाठी आलेलो आहोत, जेणेकरून अनुचित प्रकार सोलापूर सुद्धा घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. आत्ता आम्ही पाहणी केली, बसेसचे दरवाजे वगैरे सगळे खिडक्या उघड्या आहेत, अंधार आहे, CCTV camera नाही इथं.
CCTV camera.
हं?
कॅमेरा.
नाही कॅमेरा.
नाही, ते दाखवतो की आहे.
नाही, कॅमेरे आहेत पण दर्शनी भागात आहेत. जिथं असं अनुचित प्रकार घडण्याची शक्यता आहे, अंधार आहे, तिथं कॅमेरे नाही ती,
तिथं पाहिजे.
नाही आहे.
कारण अशा घटना त्याच ठिकाणी होतात, उजेडात कोणीच असं करत नाही. त्यामुळे आपण दक्ष तिथं. आणि सिक्युरिटी गार्ड आपल्याकडे किती आहेत?
ते वरिष्ठाकडून माहिती घेऊन.
नाही, मग वरिष्ठ अजून जागे झाले नाहीत का?
नाही, आहेत
एवढा प्रकार घडला.
आहेत, मगा येऊन गेले, मगा येऊन गेले.
आहेत, येऊन गेले ते.
काय झालंय एक सांगतो,
असं गावरान बेसिस चालत नाही.
हा.
आपली त्या बाजूची भिंत पडलेली आहे, तिथनं वस्तीतनं येणं जाणं चालू असतं.
भिंत आहे. पडलेले आहे.
चोरी झाली किंवा असे प्रकार झाले तर ते पळून जाऊ शकतात.
बार्शी रोडच्या बसेस. कोपऱ्यात
मुतारी चालू आहे, तिकडं लाईटची सोय नाही आहे, महिलांसाठी लाईटची सोय नाही आहे तिथं.
लाईट नाही आहे आता स्वतः.
अंधारात प्रकार असेच घडतात की आम्ही म्हणत नाही की उजेडात घडतील जिथं तुमचे CCTV आहेत. आम्ही इथल्या CCTVचं काय म्हणेन, बस डेपो आपला मोठा आहे, प्रत्येक ठिकाणी कॅमेरा. आज आपले तुम्ही प्रत्येक जे ड्रायव्हर कंडक्टर आहेत त्यांनी बस लॉक करतात का हे पण बघत जाऊ, कारण की उतरल्यावर आता आम्ही बसमध्ये जाऊन आलोय, सगळे दरवाजे एक बसेसचे स्विच पण चालू आहेत की
उतरले उतरले सगळे ओपन आहे.
बरं.
जर कुणाला काय प्रकारच करायचा असेल घेऊन गेला आणि ST कुठं तर धरतो का, त्याची जिम्मेदारी कोणावर घेणार आहे?
मध्यंतरी आपल्या सोलापूर डेपोमधूनच अशी घटना झालेली की बस घेऊन गेलेली होती.
पुण्यामध्ये असे झाले.
हा, परत आपलं बस स्टँड पासून डेपो पर्यंतचा जो रोड आहे तो पूर्ण अंधाराचा आहे.
कारण
तिथं आपले कर्मचाऱ्यांचे निवासस्थान पण आहेत, पण पूर्ण अंधार असतो मागं सगळे.
अंधारात
तिथं बंद बसेस पण ठेवलेले आहेत, त्या बंद बसेसचे दरवाजे पूर्ण ओपन आहेत. आपला सिक्युरिटी गार्ड गेटवर नसतो, त्याची केबिन आहे मागं, एका केबिन मध्ये तर कोणच नाही, वालीच नाही आहे तिथं.
हा.
तिथं तर भिंत पण नाही, आत जायला सगळं ओपनच आहे.
आणि इथं लिहिलं, इकडच्या बॅक साईडला लिहिलंय की इथे लघवी केल्यास, उघड्यावर लघवी केल्यास 500 रुपये दंड. तर तिथं त्याचा
आपल्याला महत्वाचं काय साहेब, आमच्या माता भगिनींची
सिक्युरिटी.
सुरक्षा
सुरक्षा.
सुरक्षता.
जर असा अनुचित प्रकार घडला तर संभाजी ब्रिगेड गप्प बसणार नाही. तुम्ही वेळीच दक्षता घेतली पाहिजे.
घ्या,
बाकी किरकोळ घटनेचं आमचं लक्ष नाही.
लक्ष नाही तुमची माता भगिनी
आम्हाला काय, आमच्या माता भगिनीची सुरक्षा महत्वाची आहे. म्हणून.
वरिष्ठांच्या कानावर
आणि हे जे प्रकार सांगितले, भिंत, हे रोडच्या लाईट, कॅमेरे, हे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून महत्वाचे आहेत.
योग्य.
बाकी आम्ही काय धंदे चाललेत किंवा काय चालतेत हे बघत नाहीत.
नाही, बरोबर आहे, पण ते सिक्युरिटी आपल्या.
गाड्या कुणा
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि Bell button press करा, लाईक आणि शेअर करा.
Like, comment, and subscribe.